माय जिजाऊ महाराष्ट्र हा सदैव स्मरतो तुला. माय जिजाऊ महाराष्ट्र हा सदैव स्मरतो तुला. आठवणी तव प्रेरक गाथा वंदन करतो तुला. आठवणी तव प्रेरक गाथा वंदन करतो तुला. जुलूम पाहुणी मुघलांच्या तो पित्त तुझे खवळले. स्वाभिमान मग तुझा पेटुनी शिवबासी घडविले. स्वराज्य व्हावे असाच श्रींचा मानस कळतो तुला. आठवणी तव प्रेरक गाथा वंदन करतो तुला. रामकृष्ण हे ध्यानी ठेवत शिकवलेस तू मुला. एक एक मग पराक्रमाचा धडा रोज गिरविला. दिन सोन्याचा शिवराज्याचा अखेर दिसतो तुला. आठवणी तव प्रेरक गाथा वंदन करतो तुला. मराठमोळी माय घरोघर तुझी कथा वाचते. मुलास आपुल्या शूरवीर ती शिवापरी बनवते. मर्द मराठा आपुल्या हृदयी अखंड जपतो तुला. आठवणी तव प्रेरक गाथा वंदन करतो तुला. माय जिजाऊ महाराष्ट्र हा सदैव स्मरतो तुला. आठवणी तव प्रेरक गाथा वंदन करतो तुला. आठवणी तव प्रेरक गाथा वंदन करतो तुला. वंदन करतो तुला. वंदन करतो तुला.